हा भीमगीतांचा जल्लोष रंगत आलेला असताना या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक बाबासाहेबांचे सच्चे अनुयायी आदरणीय विनोदभाई जाधव यांच्या विनंतीला मान देऊन सेलिब्रिटी दादूसला मी पुन्हा वरती बोलवतोय मंचावर. भाऊ त्यांना तुम्ही घेऊन या, कारण संतोष चौधरी अर्थात दादूस यांचे संपूर्ण महाराष्ट्रात आगरी कोळी फॅन आहेत. आगरी कोळीत काय सगळेच जण यांचे फॅन आहेत त्यांच्या लोकगीतांचे, कोळी गीतांचे. तर दादूसची काही लोकगीत कोळी गीतं दादूसनी सादर करावी अशी विनोद भाऊंची विनंती आहे. आणि विनंतीला मान देऊन दादूस सादर करतायत एक कोळी आणि लोकगीतांचा जल्लोष तुमच्यासाठी.
सगळ्यांना जय भीम. पुन्हा एकदा आवाज द्या, एकदा जय भीम. कारण तुमच्या आवाजाची जादू आहे मित्रांनो, कलाकारांना आवाज पाहिजे. ओके, भीमगीता आपण सुरुवातीपासून या ठिकाणी ऐकणार, परंतु दादांची फरमाईश की तुमचे जे कोळी गीतं लोकगीतं फेमस आहेत तो एक पॅटर्न व्हायला पाहिजे. आणि खास तुम्हाला नाचायचं आहे ना, मला ते लहान मुलं बोलवते, मला नाचायचंय. कुठे गेले? कुठे? आजा जल्दी. नाचणार का? या ताई या, प्लीज या. या बेटा या इकडे पुढे या, लवकर या सगळ्यांनी. एक पॅच छोटासा घेतो नाचण्यानंतर पुन्हा भीमगीत होणार आहेत. आजा बेटा इकडे वरती या सगळ्यांनी. वा शाबाश. ज्या गीताने मला खरं तर बिग बॉस पर्यंत पोहोचलो, संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र बाहेर पोहोचलो, त्या सध्या आपण बाबांचे पुजारी आहोत, बाबांचे आपण खास आहोत. आणि ज्या आईचा आशीर्वाद मला लाभला त्या आईच्या गीताने मी सुरुवात करतो. आपण नाचायचं सगळ्यांनी.
दादूस एक मिनिट.
नमस्कार.
भीम महोत्सव 2025 सालाबाद प्रमाणे याही वर्षी गेली 15 वर्ष सलग या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी साजरा होतो.
वा वा
या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितलेली समता या ठिकाणी राबवली जाते.
वा
या देशामधली समता, सामाजिक सलोखा, या ठिकाणी जो भीम महोत्सव होतो या भीम महोत्सवामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला जातो.
Thank you.
इथं कुठली जात, कारण बाबासाहेब हे एकट्या बौद्ध समाजाचे नव्हते, दलित समाजाचे नव्हते, तर अखंड या भारताचे नेते होते. त्यांनी या देशाला समतेचा मार्ग दिलेला आहे. या देशातल्या महिलांसाठी बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आपल्या पदाचा देखील राजीनामा दिलेला आहे.
या ताई या इकडे या ताई, या पुढे या.
त्यामुळे या ठिकाणी सर्व संस्कृती महाराष्ट्राची या ठिकाणी या स्टेजवर होणार आहे.
Thank you, thank you.
आपल्या सर्वांचा मनापासून आभार, धन्यवाद. जय भीम.
या या पुढे नाचायला सगळे. आई तुझा लालूल्या डोंगरावर आई घरू, आई तुझा लालूल्या डोंगरावर आई घरू, आई तुझा लालूल्या डोंगरावर आई घरू, डोंगरावर आई घरू. आई तुझा उगवत्या सूर्यासमोर घरू, आई तुझा उगवत्या सूर्यासमोर घरू.
पुढे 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 पुढे.
आई तुला बाबानी बाबानी काय दिला दानू, आई तुला बाबानी बाबानी काय दिला दानू. कलर अखोलीला बाबूसनी नाही दानू, कलर अखोलीला बाबूसनी नाही दानू. आई तुला आईनी आईने काय दिला दानू, आई तुला आईने आईने काय दिला दानू. बाहेर घरदारू डोंगर दिलाई दानू, बाहेर घरदारू डोंगर दिलाई दानू. हात होते, हात होते, सगळे हात होते. आई तुला बहिणी काय दिला दानू, आई तुला बहिणी काय दिला दानू. वार अंगामध्ये घेतली तयार दानू, वार अंगामध्ये घेतली तयार दानू. आई तुला भावानी भावानी काय दिला दानू, आई तुला भावानी भावानी काय दिला दानू. एके हाती देवल माझे कमर दानू, एके हाती मध्ये देवल माझे कमर दानू.